जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजगाव ग्रामपंचायत गावांमधील सत्यमुख न्यूज 24 तासच्या माध्यमातून सामाजिक कार्यकर्ते व सत्यमुखचे पत्रकार अनिल जाधव यांच्या माध्यमातून गावातील स्वच्छताविषयी सडेतोड बातमी प्रसारित करण्यात आली होती. त्याची ग्रामपंचायत माजगाव यांनी दखल घेऊन ग्रामपंचायतींनी स्वच्छतेची मोहीम हातात घेतली आहे व कामाला सुरुवात केली. त्यामध्ये प्रामुख्याने माजगाव मेन एंट्रीवरील ग्रामस्वच्छता अभियान यांच्या माध्यमातून कचराकुंडी व मराठी शाळेजवळील कचराकुंडी स्वच्छ करण्यात आली. त्याचबरोबर मेंढेश्वर मंदिरजवळील गटारींची साफसफाई करण्यात आली. तसेच माजगाव मशीन शेडजवळील कचरा शोष खड्डा जेसीबीच्या साहाय्याने शोष खड्डा काढण्यात आला. त्यामध्ये कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात आली. ग्रामपंचायतच्या स्वच्छता कामामुळे गावातील नागरिकांमधून सत्यमुख न्यूज 24 तास बदल समाधान व आनंद व्यक्त होतोय. पावसाळ्यापूर्वी गावातील गटारी साफ केल्यामुळे ग्रामपंचायत माजगाव सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांनी अशीच विकास कामं गावाच्या माध्यमातून करावीत असं सत्यमुखसह ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. सत्यमुखमध्ये कोणीही 9322318790 या व्हॉट्सॲप नंबरवर टायपिंग करून फोटो व्हिडिओसह बातमी पाठवू शकता असे संपादक यांच्याकडून जाहीर करण्यात आलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.